राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची महत्त्वाकांक्षी योजना जलयुक्त शिवार योजना. या योजनेतून होणार महाराष्ट्र सुजलाम सुफलाम. कृषी क्षेत्राचा विकास राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ही महत्त्वाकांक्षी योजना असल्यानं आता विकासाची गंगा गावागावात वाहणार आहे. महायुती सरकारनं पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी महत्त्वाकांक्षी जलयुक्त शिवार ही योजना तयार केली आहे. या योजनेचा फायदा तब्बल एक लाख शेतकऱ्यांना झाला आहे. या अनोख्या सिंचन योजनेमुळे महाराष्ट्राची पाणी टंचाई कमी होण्यास मदत तर झालीच, त्याशिवाय भूजल पातळीत वाढ होऊन विहीर व तलावाचीही पाण्याची पातळी वाढली आहे. जलसंधारण प्रकल्पामुळे रोजगाराची संधी निर्माण करण्यात महायुती सरकारला यश मिळालंय. शेतकऱ्यांच्या पिकाला उन्हाळ्यात पाणी या शेततळामुळे मिळाल्यानं त्यांच्या कृषी उत्पन्नात वाढ झाली आहे. नद्या, विहीर, तलाव भरभरून वाहत आहेत. यामुळे शेती आधारित उद्योग व्यवसाय भरभराटीला येऊ लागलाय. यामुळे शेती व्यवसायाचा कायापालट होईल हाच एक ध्यास घेऊन महायुती सरकार महाराष्ट्रात जलयुक्त शिवार ही योजना राबवित आहे. देवेंद्र फडणवीस यांची ही महत्त्वाकांक्षी योजना असल्यानं राज्याच्या ग्रामीण विकासाची गेम चेंजर योजना झाली आहे.